Maharashtra सरकारच्या कोरोना नियमावलीनुसार वर्धा जिल्ह्यातील सर्व व्यवसाय करणाऱ्या लोकांना R T P C R चाचणी करणे बंधनकारक केल्यामुळे त्यांचा संपूर्ण व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाला आहे. जर लग्न प्रसंग झाले नाही तर व्यवसाय कसा चालेल? व्यवसाय बंद असल्याने लोकांचे कर्ज कसे फेडता येईल? मजुरांना मजुरी कशी दिली जाईल? बँकेचे घेतलेले ऋण कसे चुकविता येईल आणि परिवार कसे जगविता येईल, असे या सर्व व्यावसायिकांचे सांगणे आहे. पुलगाव येथील स्टेशन चौक परिसर व पंचधारा मार्गावर आर टी पी सी आर ने मचा दिया हाहाकार, सभागृह, मंडप, कॅटरर्स, साउंड सभी हो गए बेरोजगार असे स्लोगन लिहिलेले फलक लावून जनतेचे व सरकारचे लक्ष आकर्षित करण्याचा प्रयत्न केले जात आहे. जेणेकरून नियमात शिथिलता देऊन लग्न कार्यासाठी दोनशे लोकांची परवानगी देऊन सर्व व्यवसायाला जीवन जगण्याची मुभा देईल, असे अध्यक्ष अंकुश कोचे यांनी म्हटले आहे. अश्विन शहा, Vidarbha न्यूज, पुलगाव.